Happy birthday Nayomi. तर नमस्कार मित्रांनो, Ganraj Nakhawa एक्सप्लोररमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्या माझी भाची, तिच्या मुलीचा पहिला वाढदिवस आहे, तर मी आलेलो आहे Trombay ला. तर चला आतमध्ये जाऊन बघूया काय आहे ते. बर्थडे बघा, शॉवर बर्थडे. पाऊस भरपूर आहे, नशीब आपल्या इथे पत्रे वगैरे लावलेले आहेत, तरी पण पाऊस बघा, वारा बघा, भरपूर आहे पाऊस. क्रिशू बघा एकदम नाचतो नाच क्रिशू, करा चेस करतात बघा. तर समीक्षा बर्थडेला आलीस, पण बर्थडेचा स्वरूप कसा आहे सांग जरा.
शॉवर वाला बर्थडे.
शॉवर वाला बर्थडे आहे. हा शॉवर वाला बर्थडे आहे, पण डेकोरेशन मस्त आहे ना, डेकोरेशन चांगला केलेलं आहे ना.
शॉवर बर्थडे एकदम भारी.
आता बघूया त्यांच्या आई बाबा भाऊ बहीण कोण भेटतात त्यांना आपण विचारूया काय काय शुभेच्छा देणार तिला.
तर मंडळी, दिव्याची सासू आई भेटलेली आहे. या सासूआईला की नवमीला काय काय तुम्ही शुभेच्छा देणार?
नवमीला शुभेच्छा देणार म्हणजे या घरात, म्हणजे माझ्या घरात माझ्या दोन मुलानंतर मला नात झाली ती मुलगी, मी खूप खुश आहे आणि तिचं सर्व कार्य मी थाटामाटात केलं. मला आनंदित आहे मी. मला पहिला म्हणजे मुलगी झाली, माझ्या मुलाला मुलगी झाली, मी खुश आहे, म्हणजे आनंदित आहे मी. आणि सर्व तिचं जायवलापासून सगळ्या सगळं आता बर्थडे पण तिचा आनंदात साजरी केलं. त्याच्या पुढे माझा तिचा आशीर्वाद आहे तर ती आनंदित राहावी बस. माझं आयुष्य माझ्या दोन्ही मुलांना, त्याही मुलांना जरी मुलं झाली आणि हेही मोठ्या मुलांना, सर्व माझं आयुष्य नातवंडांना लागू दे, हीच माझी शुभेच्छा, विठ्ठल चरणी प्रार्थना.
Thank you आई, चांगल्या गोष्टी बोलल्यात तर त्याच्याबद्दल thank you.
Hi Nayomi, happy birthday आणि तुला वाढदिवसाच्या भरपूर शुभेच्छा. भरपूर मोठी हो, लवकर मोठी हो, चालायला लाग, आम्हाला हात धरून चालायला पुढे हो आणि मस्त सुखी राहा, व्यवस्थित राहा, बस.
Thank you, एकदम मस्त बोलला. आजी लागेल, कारण ज्याची आजी कामिनताई आहे ती आजी लागेल. तर आजीला विचारूया ती काय काय शुभेच्छा देणार आहे त्यांना.
Happy birthday Nayomi, God bless you. Lakh lakh शुभेच्छा नयोमीला आजी जवळून.
Happy birthday Nayomi.
नवमीचे मामा आलेले आहेत, तर मामा काय शुभेच्छा देते बघूया.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा नयोमीला माझ्याकडून.
सगळे भेटलेले आहेत नवमीचे, तर बघूया त्यांना काय शुभेच्छा देते.
Happy birthday Nayomi.
Happy birthday.
Happy birthday Nayomi.
Hi, मी नयोमीची मावशी. तिच्या जन्मापासून तिला पाहिलंय मी. पहिला जन्म झाला तर पहिल्यांदा मीच घेतलेला तिला मुलगी म्हणून. माझ्यासाठी खूप स्पेशल आहे ती, क्यूट आहे. Happy birthday Nayomi.
काय विशेष देणार नवमीला?
My best wishes for her. She always keeps smiling, full-hearted, be strong, always be energetic, and the best wishes, whatever she wants, she will get as.
Thank you.
Thank you so much.
Birthday Nayomi.
नयोमीचे mummy papa.
Hello friends, me Naomi's mummy and his dad. We are blessed with this little princess. She is a blessing for us, and thank you everyone who has come here and give her beautiful wishes and blessed her. Thank you. Papa is very, very happy with this little princess. She is a lightning for us and we are too happy.
Happy birthday Nayomi.
Happy birthday Nayomi. मला काय काय आहे?
Veg biryani, paneer biryani आहे, पनीरची भाजी आहे, सलाड आहे आणि गुलाबजाम आहे.
कशी काय खातो तू? जेवण?
बिर्याणी.
बिर्याणी.
आम्ही नयोमीच्या बर्थडेतली बिर्याणी खाली सर.
बिर्याणी नयोमी.
Nayomi.
तर बघूया जेवणाला काय काय आहे. केक आहे, लोणचं आहे, पापड आहे, कोशिंबीर आहे, अजून काय आहे, रोटी आहे आपली मस्तपैकी कोळी लोकांची रोटी, पनीर मखनी, बिर्याणी, गुलाबजाम. हे कसली कसली बिर्याणी आहे? व्हेज बिर्याणी, व्हेज बिर्याणी आहे, व्हेज शाही बिर्याणी आहे. हे युट्यूबर फॅन आहे आपली, खाल्लेलं जेवण फॅन भेटलेली आहे. नाव काय तुझा? विसरलं. मोहिनी. पाणी बिणी पिला, जेवली, पोट भरून जेवली. हॅपी बर्थडे नयोमी. बोल बोल, हॅपी बर्थडे.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर मंडळी, बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे. तर आता जेवून वगैरे आम्ही चाललोय आता घरी. तर चला, बाय.